मॅडम, bharti vidyapith police स्टेशनच्या आधी 376चा एक गुन्हा दाखल झाला, तर नेमका संपूर्ण प्रकार काय आहे आणि आरोपी कोण आहे?
ॲक्च्युली हा 376 विथ पोस्कोचा गुन्हा दाखल झालेला आहे. याच्यामध्ये एक मुलगी आहे जिचं वय साधारणतः 17 वर्ष आहे. तर ती लोहगाव विश्रांतवाडीच्या हद्दीमध्ये राहत होती. ती पितात असं आहे आणि त्यांच्या शेजारी that time तिथं एक पूनम आकाश माने आणि तिचे पती आकाश माने असे लोक शेजारी राहत होते. तर ह्या मुलीच्या म्हणण्यानुसार तिच्या वडिलांना दारूचं भयंकर व्यसन होतं आणि त्यांच्या आजारपणासाठी तिनं ह्या पूनम मानेकडून काही 30-1 हजार रुपये घेतलेले होते. तर ते पैसे ती देऊ शकत नव्हती, त्यामुळे ही आरोपी जी आहे ही तिच्या मागं लागलेली होती की माझे पैसे दे, माझे पैसे दे, नाहीतर मग तू इकडंच राहा म्हणून स्वतःकडं. आणि त्या ह्याच्यामध्ये ती जी आरोपी आहे ती तिला इकडे घेऊन आली कात्रज भागामध्ये आणि एका लॉजला ती 15 दिवस होते हे. तर त्या लॉजमध्ये ह्या आरोपीच्या दुसरा आरोपी जो आहे त्यांना तिच्या बाबतीत, त्या मुलीच्या बाबतीत 2 वेळा जबरदस्ती केली असं त्या मुलीचं म्हणणं आहे. तर त्याच्यानंतर तिच्या घरी पण ती मुलगी राहत होती आणि तिथून पुढं त्या मुलीला ती असंच ह्याच्यासाठी लॉजेसवरती पाठवायची गिरायकांबरोबर, असं एकूणच त्या मुलीनं आम्हाला माहिती दिलेली आहे. काल ॲक्च्युली पोलीस स्टेशनला अशी माहिती मिळाली होती की एका मुलीला डांबून ठेवून तिच्या बाबतीत असा काहीतरी वाईट प्रकार घडतोय. कळाल्या कळाल्या इमिजिएट आमची टीम रवाना झाली. त्या मुलीला पण आम्ही ताब्यात घेतलं, त्या लेडीला समोरच्या ताब्यात घेतलेलं आहे आणि एक त्याच्यामध्ये ती आरोपी अटक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे लॉजेसचे सगळे लोक आणलेले आहेत. आमचं फर्दर इन्व्हेस्टिगेशन चालू आहे याच्यामध्ये.